रोज एक नवीन विषयमध्ये मला तमाम सांगलीतल्या काही मित्रांनी सांगितलं की भाऊ, सांगलीतल्या वसंतदादांच्या पुतळ्यावरती काहीतरी बोला, तर दादांशीच बोलायला आलोय. दादा, तुम्ही महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून अनेक वेळा राहिलात आणि दादा तुम्ही या महाराष्ट्राला सांगलीचं नाव महाराष्ट्राला गाजवून दाखवलं आणि तुम्ही या सांग महाराष्ट्रातून तुम्ही राजस्थानचे राज्यपाल झालात आणि राजस्थानला सुद्धा सांगलीचं नाव दाखवलं. दादा, या सांगलीमधून तुम्हाला न विसरणारीच जनता आहे, पण दादा मला दुर्दैव वाटतंय. दादा दादा तुम्ही ह्या स्टेशन चौकामध्ये आहात. दादा, हा परिसर किती अस्वच्छ आहे. दादा दादा तुमची प्रॉपर्टी अब्जो रुपयाच्या पटीत ह्या सांगलीमध्ये आहे आणि दादा तुमच्या अंगावरती या शर्टाला होलं पडले. दादा, तुमच्या नाकातून गुन्हा फुटल्यासारखं रक्त आल्यासारखी अवस्था झाल्या. दादा, तुमच्या या सगळ्या पुतळ्यावरती ही जी अवस्था बघतोय दादा, वाईट वाटतंय. दादा, तुमची आठवण येते हो लोकांना, आठवण येते राजकारणाच्या वेळेलाच. दादा, तुमची आठवण येते, तुमचे पाय धरायला येतात हो लोक. कोण नगरसेवक झालं तर येतो, कोणतर तिकीट मिळावं म्हणून येतो, कोणतर पक्षामध्ये प्रवेश केला म्हणून येतो दादा, कोणतर निवडून आलं म्हणून येतो दादा, नाही तर दादा तुम्हाला कोण काय विचारणा झालंय. दादा, दुर्भाग्य आहे हो, दुर्भाग्य आहे दादा. तुमची किंमत बाहेर आहे, पण तुमची किंमत या सांगलीतल्या लोकांनी ठेवली नाही हो. दादा, हा परिसर किती स्वच्छ पाहिजे होता. दादा, तुमच्या या पुतळ्याला रोज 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 दादा स्वच्छता ठेवली पाहिजे दादा. अहो, या महाराष्ट्राचं कल्याण केले दादा तुम्ही आणि तुमच्याकडे दुर्लक्ष आहे हो दादा. ह्याला जबाबदार कोण? मी दादा तुमच्या मांडीवर खेळलो, तुमच्या मांडीवर बसलो दादा. वाईट वाटतंय, वाईट वाटतंय. तुम्ही मुख्यमंत्री असताना शेवटला पण ज्यावेळी मुख्यमंत्री होता, तुम्ही राज्यपाल म्हणून जात होता, जाणार होता, त्यापूर्वी मी चौऱ्याऐंशी साली तुमच्या मांडीवर बसलो दादा. वाईट वाटतंय हो, वाईट वाटतंय दादा. तुम्ही जर आम्हाला जरा तर काय दिलं असतं ना, मी खरंच त्यातनं दादा तुमच्यावर खर्च केला असतो, पण माझी परिस्थिती नाही होत एवढी तुमचं एवढं बघायची. दादा, या सांगली नगरपालिकेने या पुतळ्याचं अनावरण केलंय.
मी दादा तमाम सांगलीतल्या तुमच्या नातेवाईकांना म्हणा किंवा तुमच्यावर प्रेम करणारा म्हणा किंवा तुमच्या नावाचा उपयोग करून आता जी लोक पैसे कमवतात म्हणा, त्या सर्वांना ना दादा मी विनंती करतो हात जोडून, अरे कोण ना कोण तर या रे या दादांचं स्वच्छता ठेवूया पुतळ्याची. अरे बघा रे अवस्था, काय अवस्था आहे. अरे दादा आहेत हे रे, दादा वसंतराव दादा पाटील आहेत हे. अरे विसरता का सांगलीकरांनो, हे दादा आहेत. अरे त्यांच्या पुतळ्याची ही अवस्था, ही स्वच्छता. दादा बघू, माझ्या व्हिडिओला बघून जर तुमच्याकडे लक्ष कोणी दिलं तर धन्यवाद मानतो मी, अन्यथा परत एकदा व्हिडिओ काढतो. जोपर्यंत जागी होत नाहीत ना तोपर्यंत मी व्हिडिओ काढत राहतो. दादा तुम्ही त्यांना सुदबुद्धी द्या. ज्यानी ज्यानी तुमच्या नावाचा उपयोग करून आज कमवलेला आहे किंवा कमवतात त्या सगळ्यांना सुदबुद्धी द्या आणि तुमच्यावर लक्ष देण्याची इच्छा निर्माण करा त्यांची, अशी मी विनंती करतो. दादा थांबतो. जय हिंद दादा.